माझे नाव दीपा यावलकर. मी बिटले या गावी आले आहे आणि आपल्या सनेजचे काही प्रोडक्ट हेल्थ इश्यू असल्यामुळे मी यांना दिले होते. तुमचं नाव सांगा. तुम्ही कुठून आहात?
अश्विनी गजेंद्र पाटील. मी राहते बिटले.
तुम्ही कुठून आहात? थांबा. तुम्ही कुठून आहात, तुमचं गाव काय आणि तुम्ही कुठले प्रोडक्ट वापरले, तुम्हाला हेल्थचा इश्यू काय होता ते तुमच्याच तोंडात तुम्ही सांगा.
माझं नाव अश्विनी गजेंद्र पाटील.
हं.
मी बिटले गावी राहते. मला सात ते आठ वर्ष झालं सर्दीचा फार त्रास होत होता. मी नॉयरला, मुंबईला, पुन्हा पुण्याला पण औषधं घेतले, शिर्डीला पण औषधं घेतले, सोलापूरला तर सारखेच चालू आहेत, पण मला काहीच फरक पडला नाही. मला ही औषधं घेतल्यापासून फार फरक पडला आहे. नस्य ऑइल, सो आकाई सोना घेतली आणि तुळशी ड्रॉप तुळशी ड्रॉप घेतल्यापासून तर घशात फार बरं वाटायला लागले.
आणि तुळशी ड्रॉप. ओके. मग तुम्हाला कसं वाटते, सनेजचे प्रोडक्ट तुम्ही वापरले, तुम्हाला रिझल्ट आला, मग इतरांनाही वापरले?
मला आठच दिवसात आठच दिवसात रिझल्ट आला आहे मला.
ओके. मग तुम्ही बाकीच्या लोकांना काय सजेस्ट करताल?
हेच हे सगळे औषधं घ्या म्हणून सांगणार.
ओके, धन्यवाद. Thank you.